WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे प्रभागातून मतदार जनजागृती अभियान. कोल्हापूर येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूल कोल्हापूर मध्ये मतदार जनजागृती अभियानांतर्गत प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सदर बाजार मधील विविध प्रभागातून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मी मतदान करणारच, गावाला नको, मतदानाला जा अशा घोषणांनी सदर बाजार प्रभाग दणाणून सोडला. तसेच संपर्क मोहिमेतून अनेक मतदारांना मतदानाचे आवाहन करण्यात आले. ढोल ताशांच्या निनादात रॅली निघाल्याने मतदार अधिक जागृत झाले. विद्यार्थी स्वयंसेवकांनी पालकांच्या भेटी घेऊन मतदान चुकवायचे नाही, त्याचबरोबर 85 वर्ष पूर्ण असणाऱ्या मतदारांना घरातून मतदान करण्याची संधी असल्याचेही स्वयंसेवक विद्यार्थ्यांच्यावतीने सांगण्यात आले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, पर्यवेक्षिका प्रमिला साजणे, क्रीडा शिक्षक सदाशिव हाटवळ, सुरेखा पोवार, सलीम मनियार, प्रभूप्रसाद रेळेकर, नागेश हंकारे, निवेदिता पवार हे शिक्षक या अभियानाला संबोधित केले. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.